नमस्कार बालमित्रांनो, मी माहेश्वरी काशीनाथ पाटील. मुलांनो, याआधी तुम्ही अपूर्णांक हा घटक शिकलेला आहात. अपूर्णांक म्हणजे काय? तर अपूर्णांक म्हणजे त्या शब्दातच अर्थ दडलेला आहे बघा, अपूर्ण असलेला अंक, बरोबर का? बघा, मी आता इथे एक पूर्ण वर्तुळ घेतलंय. पूर्ण म्हणजेच एक आहे का? एक. हा पूर्ण वर्तुळ आहे म्हणजे हा पूर्ण संख्या आहे. पण ह्या वर्तुळाचेच आपण जर चार भाग केले, बघा 1 2 3 4 भाग जर केले तर हा चार भागांपैकी एक भाग मी रंगवलाय, रेखांकित केलाय की नाही? म्हणजेच ह्या चार भागांपैकी हा एक भाग रंगवला म्हणजे मी पाव भाग रंगवला. हा झाला पूर्ण वर्तुळाचा. आपण जर दोन भाग केले, दोन भागांपैकी एक भाग रेखांकित केला म्हणजेच त्याचा अर्धा भाग रेखांकित केला, म्हणजेच निम्मा भाग रेखांकित केला. मग ही संख्या कशी लिहिणार आपण? दोन भागांपैकी एक भाग रेखांकित केला, बरोबर? म्हणजेच अर्धा, ह्याला काय म्हणणार आपण? अर्धा, बरोबर. आता त्याच वर्तुळाचे जर आपण चार भाग केले आणि चार भागांपैकी मी तीन भाग रेखांकित केलेत, या तीन रेखांकित भागांपैकी ही जर रेखांकित केलेला भाग जर आपल्याला लिहायचा असेल तर कसा लिहिणार आपण? म्हणजेच चार भागांपैकी मी तीन भाग रेखांकित केले म्हणजे ह्याला असं कसं वाचणार आपण? अंश 3 छेद 4, म्हणजेच हा आपण पाऊण भाग रंगवलाय. आता हे तुम्ही ह्या आधीच्या इयत्तात शिकलेले आहात, बरोबर? अपूर्णांक हा तुम्ही शिकलेला आहेत. अपूर्णांक म्हणजे अपूर्ण असलेला अंक, एका वस्तूचे समान भाग करणे, छेदणे म्हणजेच अपूर्णांक, बरोबर की नाही? आणि अपूर्णांकामध्ये जो वरती भाग लिहितो, जो वरचा अंक असतो तो म्हणजे आपला रेखांकित केलेला भाग असतो. बघा, आपण पाहून ह्या याच्यामध्ये पाहिलं, चार भागांपैकी जो रेखांकित केलेला भाग आहे तो 3 आहे, म्हणजे त्याला अंश म्हणतो. आणि किती भाग केले एका वस्तूचे समान? चार भाग केले, तो खाली छेदस्थानी लिहिलाय, बरोबर की नाही? म्हणजेच तुम्हाला अपूर्णांक हा पूर्ण समजलेला आहे. अपूर्णांकांच्या क्रिया, बेरीज आणि वजाबाकी तुम्ही या आधीच्या इयत्तेत पाहिलेले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत अपूर्णांकांचा गुणाकार. तर अपूर्णांकांचा गुणाकार आपण PPT द्वारे आपण बघून घेऊया, समजावून घेऊया. बघा, आपला घटक आहे अपूर्णांकावरील क्रिया आणि त्याचा सराव संच आपल्याला सोडून घ्यायचा आहे. पण सराव संच सोडवण्याच्या आधी आपण अपूर्णांकावरील क्रिया हा घटक पाहूया. बघा, इथे आपण अपूर्णांकाचा गुणाकार करायचा म्हटला नंतर मी 3/5 गुणिले 1/2 याचा अपूर्णांक, ह्या अपूर्णांकांचा गुणाकार करायचा आहे, बरोबर. या अपूर्णांकाचा गुणाकार करण्याच्या आधी आपण आयताकृतीच्या पट्टीच्या सहाय्याने समजून घेऊया. हे 5 म्हणजेच एक आयताकृती पट्टीचे आपण 5 समान भाग केलेत, बरोबर. म्हणजे 5 समान भागांपैकी आता किती भाग अंश आहे आपला 3, म्हणजे 3 भाग आपण रेखांकित केले, 1 2 3, हे 3 भाग रेखांकित केले, बरोबर. गुणिले 1/2 म्हणजेच ह्या आयताकृती पट्टीचे पुन्हा 2 भाग करायचे, म्हणजे ही पुन्हा आडवी रेघ मारून मी 2 भाग केलेत, हे 2 भाग केलेत. ह्या 2 भागांपैकी किती भाग आपल्याला पुन्हा रंगवायचा आहे, तर पूर्ण एक भाग रंगवायचा आहे. म्हणजे हा बघा, मी हा पूर्ण एक भाग रंगवलाय, बरोबर. मग बघा मुलं, आपले आयताकृती पट्टीचे एकूण किती भाग झालेत, समान भाग झालेत, आपण मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, बरोबर. तर ह्या 10 समान भागांपैकी डबल रेखांकित केलेला भाग किती आहे, 1 2 3. 3/5 गुणिले 1 छेदचा उत्तर आहे 3/10. पण ह्या अपूर्णांकाचा गुणाकार करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायचा की दोन अपूर्णांकाचा गुणाकार करताना अंशाचा गुणाकार अंशाची आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी लिहायचा असतो. जसं आपण च्या भागात पाहिलं की नाही, अंशाचा गुणाकार म्हणजे 3 गुणिले 1 छेद 5 गुणिले 2 बरोबर 3 1 3 5 दुने 10. म्हणजे हा गुणाकार आपण आयताकृती पट्टीच्या सहाय्याने समजून घेतलाय. 3 1 3 5 दुने 10 आणि रेखांकित केलेल्या भागाने आपण समजून घेतलाय. म्हणजेच आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की दोन अपूर्णांकांचा गुणाकार करताना अंशाचा गुणाकार अंशस्थानी व छेदांचा गुणाकार छेदस्थानी लिहितात, ही गोष्ट लक्षात ठेवायची.
तर पुढे आपण बघूया. पुढचं उदाहरण आहे, सुलोचनाबाईंची 42 एकर शेती आहे. किती एकर शेती आहे? 42 एकर. या 42 एकर शेतीपैकी त्यांनी 2/7 भागात गहू लावलाय. किती भागात गहू लावलाय? 2/7 भागात गहू लावलाय. तर त्यांनी एकूण किती एकर जागेत गहू लावलाय? म्हणजे त्यांची शेती 42 एकर आहे, त्यांनी लावलेला गहू 2/7 आहे. आपल्याला एकूण एकर काढायचे आहेत, म्हणजेच 42 ला छेद नाही म्हणून आपण एक छेद घेऊन टाकू. एक छेद घेतला गुणिले 2/7 बरोबर. बघा इथे या 42 ची आपल्याला फोड करता येईल का? हो, करता येऊ शकते. 6 गुणिले 7, कारण 7 6 42 होतो, याची फोड ही होईल. आणि अंशाचा गुणाकार असतो अंशस्थानी, म्हणजे 6 42 ची फोड केली 6 गुणिले 7 आणि अंशस्थानचा 2 छेद 1 गुणिले 7 बरोबर. मग आता हा गुणाकार करताना पुढे काय करायचं? हा 7 कट केला, हा 7 कट केला, 7 1 7, 7 1 7. आता उरले किती? 6 गुणिले 1 गुणिले 2. आपण काय शिकलोय तर अंशाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी. 1 गुणिले 1 बरोबर 6 1 6 आणि 6 दुने 12 छेद 1 म्हणजेच किती उत्तर आले यांचं? 12. सुलोचनाबाईंनी त्यांच्या 12 एकर शेतामध्ये त्यांनी गहू लावलाय. किती एकर शेतामध्ये गहू लावलाय? तर 12 एकर शेतामध्ये त्यांनी एकूण गहू लावलाय. समजला का मुलांना तुम्हाला गुणाकार? तर चला मग आपण गुणाकार या अपूर्णांकांचा गुणाकाराचा सराव संच सोडूया. त्यातलं तुम्हाला पहिलं उदाहरण आहे, काय आहे? 7/5 गुणिले 1/4. ह्याचा गुणाकार करताना आपल्याला सांगितलंय की अंशस्थानाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदस्थानाचा गुणाकार छेदस्थानी. बघा 7 1 7 छेद 5 चौक 20, 7/5 गुणिले 1/4 या पूर्णांकाचा गुणाकार आलाय 7/20, बरोबर का? चला आता पुढचं गणित घेऊया. पुढचं उदाहरण आहे तुमचं 6/5 गुणिले 2/5. आपल्याला माहिती आहे अपूर्णांकांचा गुणाकार करताना अंशस्थानाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदस्थानाचा गुणाकार छेदस्थानी.
7 गुणिले 5 बरोबर. बे 6 12 आणि 5 7 35. याचं उत्तर किती आलं? 12/35 बरोबर. समजतंय ना? चला आता पुढचं उदाहरण सोडूया आपण. बघा, आपण अपूर्णांकांची जेव्हा बेरीज करतो, जेव्हा समान छेद येतात तेव्हा आपण एकच छेद घेतो, पण इथे आपल्याला तसं करायचं नाही. अपूर्णांकांचा गुणाकार करताना अंशस्थानी जे अंश असतील त्यांचा गुणाकार करायचा, छेदस्थानी जे छेद असतील त्यांचा गुणाकार करायचा. 4 पंचे 20, 9 9 81, म्हणजे ह्याचं उत्तर आलं 20/81 बरोबर. चला आता पुढचं उदाहरण सोडूया आपण. चौथं उदाहरण आहे तुम्हाला 4/11 गुणिले 2/7. याचं उत्तर करताना अंशस्थानाचा गुणाकार घ्यायचा. 4 गुणिले 2 छेदस्थानी 11 गुणिले 7 बरोबर. बे चौक 8 आणि 11 7 77. समजलं? चला पुढचं गुणाकार घेऊ. पुढचा गुणाकार काय आहे? 1/5 गुणिले 7/2. हा तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे. याचं उदाहरण सोडवताना आपल्याला माहिती आहे अंशस्थानाचा गुणाकार 1 गुणिले 7, छेदस्थानाचा गुणाकार 5 गुणिले 2 बरोबर. 7 1 7 आणि 5 दुने 10. समजताय ना बाळांनो? चला आता पुढचं उदाहरण घेऊ आपण. 9/7 गुणिले 7/8 हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. तर आपल्याला हे उदाहरण दोन पद्धतीने सोडवता येईल. बघा, कोणतीही पहिली पद्धत जर वापरली तर 7 1 7 7 1 7 म्हणजेच अंशस्थानी किती आले? 9 गुणिले 1 छेद 1 गुणिले 8 बरोबर 9 1 9 आणि 8 1 8. ही एक पद्धत होईल. दुसरी पद्धत काय होईल? 9 गुणिले 7 सॉरी 9 छेद 7 गुणिले 7 छेद 8 ह्या अपूर्णांकाचा दुसऱ्या पद्धतीने उदाहरण सोडवायचं म्हणल्यानंतर अंशस्थानी जे अंक असतील त्यांचा गुणाकार करायचा.
आणि छेदस्थानी जे असतील त्यांचा गुणाकार करायचा. म्हणजेच 7 9 63 छेद 7 8 56 हा झाला त्याचं उत्तर. पण ह्या संख्येला, ह्या अपूर्णांकाला आपल्याला अतिसंक्षिप्त रूप जर द्यायचं झालं तर ह्या दोन्ही संख्या कोणाच्या पाड्यामध्ये येतात, तर 7च्या पाड्यामध्ये येतात. बघा 7 9 63 आणि 7 8 56 म्हणजेच याचं उत्तर किती आलं, 9/8. ह्याचं उत्तर 9/8 आलं आणि ह्याचं सुद्धा उत्तर 9/8 आलं. पण ही खूप मोठी प्रोसेस झाली याची. इथेच कटछाट करून जर केलं तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला उत्तर मिळू शकते. चला पुढचं उदाहरण घेऊया. इथे पण मागच्या उदाहरणात आपण जी पद्धत वापरली ती पद्धतीने करू शकतो आणि दुसऱ्या पद्धतीने सुद्धा करू शकतो. उदाहरण काय आहे तर 5/6 गुणिले 6/5 बरोबर 6 1 6 6 1 6 5 1 5 5 1 5. आपल्याला गुणाकाराचा नियम काय माहिती आहे तर अंशाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी बरोबर 1 1 1 1 1 1. तुम्हाला याच्या आधीच्या इयत्तेत सांगितलंय की ज्या अपूर्णांकांचा अंश आणि छेद सारखा असतो तो अपूर्णांक 1 असतो, बरोबर. हेच आपल्याला दुसऱ्या पद्धतीने जर करायचं म्हटलं तर 5/6 गुणिले 6/5 ह्याचं उत्तर अंशाचा गुणाकार अंशस्थानी, छेदाचा गुणाकार छेदस्थानी बरोबर 6 पंचे 30, 5 6 30. आता हे त्याला 30 1 30, 30 1 30 म्हणजेच 1/1 म्हणजेच याचं उत्तर सुद्धा 1. ह्या दोन्ही पद्धतीने आपण उदाहरण हे सोडवलंय. चला पुढचं उदाहरण घेऊया. काय पुढचं उदाहरण, 6/17 गुणिले 3/2. आपल्याला अपूर्णांकांचा गुणाकार करताना अंशस्थानीचा गुणाकार अंशस्थानी लिहायचा असतो, छेदस्थानाचा गुणाकार छेदस्थानी लिहायचा असतो. म्हणजेच 6 गुणिले 3 छेद 17 गुणिले 2 बरोबर 3 6 18 आणि 17 दुने 34. याचं उत्तर किती आलं, 18/34. समजले ना मुलांना तुम्हाला?
समजलंच आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण. काय आहे? अशोक रावांनी आपल्या 21 एकर शेताच्या 2/7 भागात केळीची लागवड केली, तर एकूण लागवडीचे क्षेत्र किती? अशोकरावांनी किती एकर केळी, किती एकर शेती अशोकरावांची? 21 एकर. त्या 21 एकर शेतीपैकी त्यांनी 2/7 एकर केळी लावली, बरोबर? आणि आपल्याला एकूण लागवडीचे क्षेत्र काढायचंय, केळी लागवडीचे क्षेत्र काढायचंय, बरोबर? म्हणजे 21/1 गुणिले 2/7. मग ह्या 7 ने 21 ला भाग जाईल का? हो जाईल. बघा बरं, 7 1 7 आणि 7 त्रिक 21. आपल्याला गुणाकाराचा नियम माहिती आहे, अंशस्थानाचा गुणाकार अंशस्थानी, छेदस्थानाचा गुणाकार छेदस्थानी, बरोबर. बे त्रिक 6/1 म्हणजेच अशोकरावांनी केळी एकूण 6 एकर क्षेत्रात लावली. बघा, अशोकरावांनी आपल्या 21 एकर क्षेत्रात 21 एकर क्षेत्राच्या 2.7 2/7 एकर भागात केळीची लागवड केली होती आणि एकूण केळीची लागवड क्षेत्र आहे तर 6 एकर हे क्षेत्र निघाले, बरोबर. तर आता पुढचं उदाहरण घेऊया. पुढचं उदाहरण आहे, लष्करातील एकूण सैनिकांपैकी 4/9 भाग सैनिक उत्तर सीमेवर संरक्षण करत आहेत. या सैनिकांच्या संख्येच्या तिसऱ्या भागा एवढे सैनिक ईशान्येकडील भागात संरक्षणासाठी कार्यरत आहेत. जर उत्तर सीमेवर कार्यरत असणाऱ्या सैनिकांची संख्या 5,40,000 असेल तर ईशान्येकडील सैनिकांची संख्या किती असेल? बघा, आपल्याला माहिती काय दिलेली आहे? उत्तर सीमेवर कार्यरत असणाऱ्या सैनिकांची संख्या, संरक्षण करीत असलेले सैनिक किती आहेत? उत्तर सीमेवर कार्यरत असणाऱ्या सैनिक संख्या 5,40,000, बरोबर. वरच्या ओळीत दिलेले आपल्याला लष्करातील एकूण सैनिकांपैकी 4/9 भाग सैनिक उत्तर सीमेवर संरक्षण करीत आहेत, म्हणजेच 5,40,000 हे सैनिक उत्तर सीमेवर संरक्षण करीत आहेत. त्यापैकी तिसऱ्या भागा एवढे सैनिक आपल्याला ईशान्येकडील सैनिक काढायचे आहेत, म्हणजे 1/3 आणि 5/40,000 ह्याला 1 छेद देऊया आपण. आता ह्या 3 ने इथे भाग जातो का बघा बरं, 3 1 3, किती उरले 5 मधून 3 गेल्यावर 2, किती झाले मग 2 आणि 4 24. मग 3च्या पाड्यामध्ये 24 येतो, हो येतो. 3 8 24, 3 0 0, 3 0 0, 3 0 0, 3 0 0, म्हणजेच 1,80,000 गुणिले 1 छेद 1 गुणिले 1 बरोबर 1,80,000 एवढे सैनिक ईशान्य भागात संरक्षण करत आहेत. ईशान्येकडील संरक्षण करणाऱ्या सैनिकांची संख्या किती आहे मग? 1,80,000. समजलं मुलांनो? बघा आपला हा सराव संच सोडून झालेला आहे. तुम्हाला हा सराव संच समजला असेल असं मी समजते. आणि आता तुम्हाला गृहपाठ म्हणून मी तुम्हाला 2 गणित देते, ते तुम्ही तुमच्या वहीवर उतरवून घ्या. काय आहे पहिला प्रश्न? गुणाकार करा. तुम्ही वही काढली का? लिहा बरं वहीवर. पहिला प्रश्न आहे गुणाकार करा. लिहिताय ना? त्यामधील प्रश्न पहिला आहे 3/7 गुणिले 8/5. त्याच्यातले दुसरं उदाहरण आहे 4/5 गुणिले 7/3. लिहिलं? Very good. चला आता दुसरा प्रश्न बघू आपण, तिसरा प्रश्न बघूया. शामरावांच्या शामरावांच्या परसबागेत 50 झाडे आहेत. त्यापैकी त्यांनी 2/5 एवढे पेरूची झाडे लावली, तर त्यांनी एकूण पेरूची किती झाडे लावली? दिलं का मुलांना? पुन्हा एकदा प्रश्न वाचू. पहिला प्रश्न आहे गुणाकार करा. त्याच्यातला पहिला आहे 3/7 गुणिले 8/2 ह्याचा गुणाकार करायचा आहे. दुसरा आहे 4/5 गुणिले 7/3 ह्याचा गुणाकार करायचा आहे. आणि तिसरा आहे तर शाब्दिक उदाहरण आहे. आपण दोन उदाहरणं ह्या पद्धतीने सोडून घेतलेले आहेत, एक सुलोचनाबाईंचं आणि एक केळीचे लागवडीचं. शामरावांच्या परसबागेत 50 झाडे आहेत, त्यापैकी 2/5 एवढे पेरूची झाडे लावली, तर त्यांनी एकूण पेरूची किती झाडे लावलीत हे तुम्हाला गृहपाठ दिलेला आहे. चला मुलांना, समजलंय तुम्हाला अपूर्णांकावरील गुणाकार कसा करायचा? अपूर्णांकांचा गुणाकार करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की अंशस्थानाचा गुणाकार अंशस्थानी लिहायचा, छेदस्थानाचा गुणाकार छेदस्थानी लिहायचा. आणि तुम्हाला जो गृहपाठ दिलेला आहे तो गृहपाठ तुम्ही सोडवा आणि तुमच्या वर्गातल्या शिक्षकांना दाखवा. आणि असेच उदाहरणं तुम्ही तुमच्या मित्रांना द्यायला सांगा, तुम्ही सोडवा, एकमेकांना द्या आणि ते गणित सोडवा आणि गणित सोडवता सोडवता त्यातून शिका. धन्यवाद.